दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी मेहुणबारे पोलीस स्टेशन इथं तक्रारदार नामे प्रीतम पुरुषोत्तम बागुल, वय सव्वीस, राहणार चिंचगव्हाण, तालुका चाळीसगाव यांनी त्यांच्या मालकीच्या सोनालिका कंपनीचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस ई ए बत्तीस चौतीस हे शेडमध्ये लावून ठेवलेले असताना कोणीतरी अज्ञात इसमानं सदर ठिकाणी येऊन नमूद ट्रॅक्टरचे ट्रोलीत जोडण्याचं डाबर व पिना तसंच रोटर नांगर जोडण्यासाठी आवश्यक असणारे आडवे उभे होत असे एकूण पन्नास हजार रुपये किमतीचे स्पेअर पार्ट खोलून चोरून नेल्याबाबत दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पाचोरा उपविभाग चार चाळीसगाव उपविभाग धनंजय येरुळे यांनी पोलीस स्टेशन हद्दीत घडणाऱ्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनांप्रमाणे गुन्ह्याचा सखोल तपास करून गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणणेकामी प्रभारी अधिकारी प्रवीण दात्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी पोलीस स्टेशन अधिकारी व अंमलदार यांचं एक पथक तयार केलं होतं. पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांनी गोपनीय माहितीच्या आधारे कौशल्यानं सदरचा गुन्हा उघडकीस आणून संशयित आरोपी नामे प्रवीण जालिंदर पाटील वय अठ्ठावीस वर्ष, दिलीप श्रीराम निकम वय बावीस वर्ष, दोघे राहणार चिंचगव्हाण, तालुका चाळीसगाव यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली होती. नमूद दोन्ही आरोपींना न्यायालयाकडून पोलीस कस्टडी रिमांडमध्ये घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील नमूद ट्रॅक्टरचे चोरी केलेले एकूण पन्नास हजार रुपये किमतीचे नमूद स्पेअर पार्ट काढून दिले असून ते जप्त करण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या सूचना तसंच मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी प्रवीण दात्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक Suhas Awhad, police head constable Mohan Sonawane, Kishor Patil, Shantaram Pawar, police constable Vinod Beldar यांनी केली आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.